श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे आपल्याला आता पौष महिन्यातील रविवार करायचे आहे. तर हे रविवार का करावे आणि कशासाठी करावे? तर हे जे पौष महिन्यातील रविवार आहे तर ते आपण सूर्यनारायणाचे म्हणून उपवास करायचे आहे. तर हे उपवास कसे करायचे आहेत याबद्दलच मी तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी तुमचे सर्व प्रश्नांचे निरसन होईल असा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही हा स्किप न करता नक्की पाहावा. तर उद्या जो आहे ते आता पौष महिना चालू झालेला आहे. उद्यापासून आपल्याला आता पौष महिना चालू होईल. तर उद्यापासून पौष महिना चालू आहे. तर पौष महिन्यामध्ये आपल्याला रविवार करायचे आहे. तर ह्या पौष महिन्यामध्ये रविवार आपल्याला 5 येणार आहेत. तर कधी किती किती आहेत हे रविवार? तर तुम्हाला रविवार हे आपल्याला रविवार आहेत. तर बघा, आपण हे कॅलेंडरमध्ये बघा, पौष महिना आपला चालू आहे. आता आजपासून म्हणजे उद्यापासून आपल्याला चालू होईल पौष महिना. तर आपल्याला आता पौष महिना उद्या जे आहे, उद्या आपल्याला उद्या 21 तारीख आहे. तर 21 तारखेपासूनच म्हणजे आपल्याला हे रविवार करायचे आहे. तर उद्यापासून रविवार करायचा आहे. तर आपल्याला हे जे रविवार आहेत ते सूर्यनारायणाला आपण उपवास करून आपण त्यांचे हे रविवार करायचे आहे. तर हा जो रविवार आहे तर ह्या रविवारपासून आपल्याला हे 5 रविवार येणार आहेत. तर कोणकोणते आहेत आणि किती तारखेला येणार आहेत? तर हा आपल्याला उद्याचा म्हणजेच 21 तारखेला येणार आहे पहिला रविवार. दुसरा रविवार आहे तो 28 तारखेला येणार आहे आणि तिसरा रविवार आहे तो 5 तारखेला येणार आहे. नंतर तिसरा जो आहे तो 12 तारखेला येणार आहे, 12 तारखेला येणार आहे. आणि चौथा जो आहे तो 19 तारखेला आहे आणि पाचवा जो येणार आहे तो 26 तारखेला येणार आहे. तर आपण असे हे रविवार आपण करायचे आहेत. तर हे रविवार केल्याने आपल्याला काय होते? तर रविवार केल्याने आपल्याला जर समजा कोणाची नोकरीमध्ये आपल्या समजा पत्रिकेमध्ये जर सूर्यदोष जर असेल तर तो निरसन होण्याचे शक्यता असते. म्हणून हा उपाय आपण करायचा आहे. तर हे साध्या सोप्या पद्धतीने आपण उपवास करायचा आहे. तर ह्या उपवासाला आपण दिवसभर आपण काही न खाता म्हणजेच फलहार फक्त खायचा आहे. ह्या उपवासाला मीठ वगैरे चालत नाही, खिचडी वगैरे चालत नाही. म्हणून आपण हा दिवसभर आपण चहा घेतला तर चालेल, पण चहामध्ये अल्ल वापरायचं नाही. आपण एवढी काळजी घेऊन हा उपवास करायचा आहे. आणि हा उपवास करताना आपण ब्रह्मचार्य आपण पाळायचं आहे. या दिवशी आपण सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. तर स्नान कधी करायचे आहे? तर आपल्याला सूर्योदयाच्या आधी आपण करायचं आहे. तर स्नान करायचं आहे. सूर्यास्त होण्याच्या, सूर्योदय होण्याच्या सगळ्यात आधी सूर्य उगवायच्या आधी आपण उठून स्नान करून आपण सडा रांगोळी करून आपण आधी सर्वप्रथम आपण सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तर ते अर्घ कसा द्यायचा आहे? तर अर्घ देण्यासाठी आपण एक तांब्या घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण शुद्ध पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपण हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायच्या आहेत आणि तांदूळ, अक्षदा आणि पांढरे तीळ आवर्जून टाकायचे आहे. तर तीळ टाकायचे आहेत आणि एखादं आपलं फूल असेल तर ते फूल घेऊन आपण फूल त्याच्यामध्ये टाकून आपण असा सूर्याला अर्घ द्यायचा आहे सर्वप्रथम. मग आपण पाणी प्यायचं आहे. त्याशिवाय आपण पाणी प्यायचं नाही सूर्याला अर्घ दिल्याशिवाय. कारण हा का तर आपण हा उद्याचा जो उपवास आहे करणार, तर तो आपण सूर्यनारायणासाठी आपण उपवास करणार आहे. तर हे सूर्यनारायणाची कथा पण आहे, ती पण मी माझ्या यूट्यूबला टाकणार आहे. तर तुम्ही आवर्जून ऐकावी ती कथा. ती कथा नुसती ऐकल्याने सुद्धा आपल्याला या व्रत जे आहे त्याचे आपल्याला पुण्य मिळते. म्हणून मग आपण असं उद्याच्याला जो व्रत आहे तो व्रत आपण करून घ्यायचा आहे. तर आपण करून घ्यायचा आहे. त्यानंतरच हा उपास कोणी केला तरी चालतो, हा उपास कोणीही केला तरी चालते. जर तुम्हाला परीक्षेमध्ये यश वगैरे यायचं असेल यासाठी जरी केला तरी चालतो हा उपास. म्हणून आपण हे व्रत करून आपण आपल्या आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी येणारे आहेत त्या दूर होण्यासाठी आपण हे असे उपवास करायचे असतात. तर आपले हे ऑफिसमध्ये किंवा प्रमोशन वगैरे मिळण्यासाठी हा उपाय जो आहे तो एकदम खूपच म्हणजे खूप यशस्वीकारक आहे. कारण तुम्हीच मला सांगाल की ह्या वर्षी जर तुम्ही उपवास करून बघितले तर तुम्हाला पुढच्या वर्षी प्रमोशन मिळेल, असं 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 हा नियम आहे. तर आपण हा उपाय, हा जो उपवास आहे तो उपवास करून आपण पण असं नाही की आपणही प्रयत्न केले पाहिजे आहेत, नुसतेच उपवास करून चालणार नाही. तर आपल्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी आणि सूर्यनारायणाचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपण त्यांच्या कृतार्थ उद्या आपण उपवास करणार आहोत. तर हे उपवास आपण करायचे आहेत. तर हे पाच जे पौष महिन्यातील पाच रविवार आहेत ते आपण करून घ्यायचे आहे. आणि पाचव्या दिवशी उद्यापन कसं करायचं आहे? तर उद्यापन आपण जे आपण रांगोळी वगैरे काढणार आहोत, म्हणजे सर्वप्रथम आपण उठायचं आहे, आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तुळशीला रविवार असल्यामुळे आपण पाणी नाही घालू शकत, पण शक्यतो आपण तुळशी मातेला आपण हळदी कुंकू, अक्षदा, फूल वगैरे वाहून आपण त्यांना नमस्कार करून घ्यायचा आहे आणि त्याच्या शेजारी आपण सूर्यनारायणाची रांगोळी काढायची आहे आणि त्या रांगोळीला आपण धूप, दीप, अगरबत्ती वगैरे लावून त्यांचे प्रतिमेला आपण आरती करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण तिथे नैवेद्य म्हणून आपण फळं ठेवू शकतो आणि ते फळं आपण तुम्ही खाल्ले तरी चालतंय. आणि जर हे उद्यापनाच्या दिवशी आपण काय करायचं आहे, तर आपण त्या दिवशी जे आपण प्रतिमा काढलेली आहे, तर आपल्याला हे दर रविवारी अशी प्रतिमा काढून आपल्याला पूजन करायचे आहे. तर आपण शेवटच्या रविवारी म्हणजेच पाचव्या रविवारी काय करायचं आहे, तर हे आपण नैवेद्यासाठी आपण तांदूळ आणि भरिताचं वांग जे असतं, वांग्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर आपण हे जे आहे ते आपण पाचव्या रविवारी आपण ते तिथे पाहिजे, म्हणजे आपल्याला जे दान करायचं आहे ते आपण तिथे प्रतिमेस आपण सूर्याच्या प्रतिमेस आपण ठेवायचं आहे, तिथे रांगोळी काढतो तिथे. आणि त्यानंतर आपण तेच आपण दान केले तरी चालते. हे बघा, आपल्याला दानाचे खूपच खूपच पुण्य मिळते, म्हणून आपण दान पुण्य केल्याने खूपच आपले भाग्य उदय होते. म्हणून आपण हे जे आहे ते दान कर्म करायचे आहे. तर रविवारी हे आपण जर दान केले तर आपल्याला सूर्यदेव प्रसन्न होऊन आपल्यावर भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून आपल्याला हे व्रत करायचे आहे. तर हे व्रत करताना आपण एवढंच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला मांसाहार खायचा नाही. तर तुम्ही म्हणाल रविवार आहे आणि आम्ही मांसाहार खायचा नाही, मग तुम्ही जर उपवास करणार आहात तर तुम्हाला फळ कसे मिळेल? तर तुम्ही मांसाहार करायचा नाही, घरामध्ये पण करायचा नाही, एवढं लक्षात ठेवा. रविवारी करायचा नाही, एवढं आपण काळजी करून आपण हा विशेष नियम म्हटला तरी चालेल. तर तुम्ही हा नियम पाळायचा आहे. हे उपवास साधे सोपे आहेत आणि केल्याने खूपच पुण्य मिळते. तर तुम्ही हा उपवास करायचा आहे आणि सायंकाळी तुम्ही म्हणजेच सूर्योदयानंतर सूर्यास्तानंतर आपण भोजन करायचं आहे. आपण खात नाही, भाजी पोळी सर्व काही केलं तरी चालतं. तर तुम्ही त्यावेळेला एकदाच खायचं आहे. त्यानंतर पुन्हा जेवायचं नाही. तर मग उद्या त्याच्या दुसऱ्या दिवशी आपला उपवास, तर त्या दिवशी आपला उपवास संपला तर मग पुढच्याही रविवारी तसंच करायचं आहे. सकाळी उठायचं आहे, स्नान वगैरे करून आपण लगेच पूजा करून करून घ्यायचा आहे. नंतर आपण सूर्याची रांगोळी काढायची आहे. सूर्यदेवाची प्रतिमा काढून आपण आपण त्या तिथे सूर्य हे करायचं आहे, उद्यापन करायचं आहे. आणि सूर्यदेवाचा करायचा आहे, फलाहार खायचा आहे. आणि नंतर मग सायंकाळी पुन्हा आपण आपल्या प्रतिमेस, आपण जी रांगोळीची प्रतिमा काढलेली आहे त्याला आपण नमस्कार करून आपण नैवेद्य तिथे दाखवून आपण उपवास सोडायचा आहे. असंच आपल्याला 5 रविवार करायचा आहे. 5व्या रविवारी फक्त आपण जे आपल्याला आता संक्रांतला जे काही वाणात आपण जे सुगड मिळते, सुगडमध्ये आपण जे काही आपण घालतो त्याच्यामध्ये गव्हाच्या लोंब्या, पुन्हा बोरं आपण सर्व टाकतो, त्याच्यामध्ये वाटाण्याच्या शेंगा वगैरे असं सर्व आपण जे टाकतो, आपण हरभरा वगैरे, ऊस वगैरे ते टाकतो. ते जर आपण लास्टच्या दिवशी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी आपण हे आपण सर्व आपल्या सूर्यदेवांना आपण प्रसाद म्हणून तिथे ठेवायचा आहे. आणि नंतर मग पुन्हा ते गौरी एखाद्या व्यक्तीला आपण दान केलं तरी चालते त्याचे. असं आपण साध्या पद्धतीने ह्याचं उद्यापन वगैरे आपण घरातल्या घरातच करायचं आहे. आपल्याला म्हणजे बाहेर जाऊन उद्यापन वगैरे करायचं आहे, ते आपण आपल्या घरातल्या घरात करायचं आहे. पण हे सूर्य व्रत आपल्याला पौष महिन्याचे आपल्याला रोज आहेत, ते आपल्याला आपल्याला रोज एखाद्या दिवशी आपल्याला मिळेल म्हणून आपण करायचं आहे हे व्रत. हे व्रत केल्यामुळे आपल्याला खूप असं पुण्य मिळते. आणि आवर्जून आपण कथा ऐकली पाहिजे आहे. तर सूर्य सूर्य भगवान यांची जी कथा आहे ती खूपच छान आहे. ऐकण्यामध्ये आणि त्याचं पुण्य आपल्याला मिळेल म्हणून आपण आपल्या एकदा तरी सूर्यनमस्कार करायचे आहे. तर तुम्ही दर रविवारी आपण कथा वगैरे ऐकायची आहे आणि पूजा करायची आहे. तर तुम्ही जर समजा तुम्हाला जर उपास धरणं शक्य नसेल तर तुम्ही सूर्याला अर्घ दर रविवारी अर्घ देऊन त्यांच्या प्रत्यर्थ आपण आपल्याला जरी नुसता अर्घ जरी दिला तरी आपल्याला पुण्य प्राप्त होते. म्हणून मग आपण दर दर रविवारी, फक्त रविवारी तरी जमत असेल तर दररोज केलं तरी चालेल, पण जर शक्यतो आपण रविवारी फक्त आपण सूर्याला अर्घ जरी दिला तरी आपल्याला खूप पुण्य मिळते. म्हणून आपण हे जे रविवार आहेत ते आपण रविवार करायचे आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे? तरी माझी जी काही मी तुम्हाला सेवा सांगितली आहे ती मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि झालेली सेवा झालेली सेवा ही सर्व सर्व स्वामी समर्थांना अर्पण करते. आणि तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी बनवणार आहे. तर तुम्ही मला लाईक करून सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लवकरच भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.